मारुती कोकाटे आपण या आखाड्यावर महिला पहलवानाचे तपासणी हो. आणि या समयाला सांगोला तालुक्याचे भाग्यविधाते कैलासवासी गणपतरावजी देशमुख बाबा यांचे नातू विद्यमान आमदार डॉ.बाबासाहेब देशमुख या तरुणांचा एक आशास्थान, या तालुक्याला लाभलेले एक युवा नेतृत्व माननीय आमदार बाबासाहेब देशमुख साहेब यांचा कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. आणि त्यांना पलक सुभाष खांडेकर, पहलवान प्रकाश कोळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करते आणि कल्याणी मारुती देवकाते, दीपक श्रीराम तनाळी वरात करा. थांबा थांबा थांबा, आधी महिला कुस्ती लागेल, महिला कुस्ती लागेल आणि मग जेंट्सची कुस्ती लागेल. आता आणि सावेच्या मैदानामध्ये पहिल्यांदाच ही महिला कुस्ती लागते. आणि या समयाला मान्य भरतांना शेळके साहेब, सेवानिवृत्त पोलीस उपायुक्त हो. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लोणी देवकरची पलक सुभाष खांडेकर विजय झालेले आणि सिद्धार्थ कसबे सेवानिवृत्त डीवायएसपी साहेब यांचे आणि तो मानाचा फेटा आपल्या गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय पैलवान शिवाजी हो वाघमोडे यांना तो बांधला जातोय आणि त्यांनी तो फेटा स्वीकारावा. चला शिवाजींना घोडके. आणि मानाचा फेटा माननीय पैलवान शिवाजींना घोडके, आपल्या गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय पैलवान शिवाजी वाघमोडे यांना हा मानाचा फेटा बांधला जातोय.
आणि पंचांचा निर्णय, संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम साळुंके बामणी विजयी. शुभम साळुंके बामणीकराला मान्य बापू अप्पा इमडे माऊली यांच्याकडून 500 रुपये आलेले, घेऊन जायचं आहे. आणि या समयाला आपल्या गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय शिवाजी वाघमोडे यांना मानाचा फेटा घेऊन आलेले आहेत. अहो, थांबा की जरा. शिवाजीराव घोडके पैलवान पठाण मानाचा फेटा या सावे गावासाठी घेऊन आलेले आहेत आणि सावे गावाकडून मानाचा फेटा पैलवान शिवाजी घोडके यांना मानलेला आहे. आणि हा मानाचा फेटा नुसता.